गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण बघणार आहोत उकडीचे मोदक, तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. तर ते अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे हे मी आज सांगणार आहे. तर त्यासाठी पहिलं आपण सारण करून घ्यायचं आहे. इथं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक नारळ घेतलेला आहे आणि त्याच्यावरून पिलरनी साल काढून घेतलेला आहे आणि आपल्याला बारीक चॉप करून ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला खवणण्याचा वगैरे काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा ज्यांना खवणता वगैरे येत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. तर आपण मिक्सरला फिरवून बघितलं तुम्ही, अगदी छान एकसारखं होतं. आता आपल्याला गूळ चिरून घ्यायचा आहे. तर जितकी वाटी आपण खोबरं घेणार, थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. तर माझी एक पाऊण वाटी भरलेली आहे, तर त्यामुळे मी पाऊण वाटी घेतलेली आहे. गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला. जर तुम्हाला कमी थोडं गोड हवं असेल तर तुम्ही अर्धी वाटी देखील घालू शकता किंवा मग जर हलक्या हाताने जर तुम्ही नारळाचा चव एक वाटी घेतला असेल तर मग त्याच्यासाठी अर्धी वाटी गूळ देखील आपल्याला पुरेसा होतो. तर मी इथं गूळ खोबरं एकत्र करून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला गूळ मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्त ड्राय करायचं नाही किंवा जास्त लिक्विडी फॉर्ममध्ये देखील ठेवायचं नाही आहे. तर मी इथं थोडेसे बारीक चॉप केलेले काजू घातलेले आहेत, थोडं जायफळ खिसून टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर वेलची पावडर टाकलेली आहे. आता आपलं सारण तयार झालेलं आहे, ते थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता मी इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा तूप घातलेला आहे आणि एक वाटीला एक वाटीच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचं आणि त्याच्यामध्ये पीठ घालून एकसारखं ढवळायचं आहे आणि एक 10-15 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे किंवा 5 मिनिट ठेवलं तरी इनफ आहे. आणि पीठ थोडंसं कोमट असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. ह्याचं पीठ तुम्ही जितकं मळाल तितकं लुसलुशीत मोदक होतात आणि आपल्याला पारी जी करायची आहे ती अगदी छान बनते. जर तुम्ही पीठ नीट मळून घेतला नसाल तर मग पीठ असं थोडेसे कडेने त्याला इरे गेल्यासारखं होतं, त्यामुळे पीठ चांगलं मळणं गरजेचं आहे. आता पीठ आपल्याला थोडं थोडं करून एकसारखं मळत मळत घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. मी इथं रोटी मेकरचाच वापर करणार आहे, तर तुम्ही हाताने देखील पारी बनवू शकता, पण रोटी मेकर असेल तर पटकन त्याची पारी जी आहे ती तयार होते. आता पीठ आपलं छान मळून तयार झालेलं आहे. आता आपण स्टीमरची तयारी करून घेऊया. तर मी एका स्टीमरमध्ये बटर पेपर अंथरून घेत आहे.
तर बटर पेपरला पण मी थोडेसे छिद्र पाडून घेतलेले आहे, जे करून पाणी वरून जर वाफेचं साठलं तर ते त्याच्यातून खाली निथळावं. इथं तुम्ही बघू शकता मी बटर पेपर रोटी मेकरवर ठेवून त्याच्यावर गोळा ठेवला होता आणि हलकंसं प्रेस करून घेतलेले की आपली छान पारी अशी तयार झालेली आहे. तर मी हे अगदी घरगुती पद्धतीचे जसे आपण गव्हाचे मोदक बनवतो त्या पद्धतीने ह्याचे मोदक बनवले, तर ते अगदी छान प्रकारे त्याच्या पाकळ्या पडलेल्या आहेत. जर तुम्हाला त्या कोकणी स्टाईलच्या ज्या पाकळ्या असतात तशा जर जमल्या नाहीत तर तुम्ही या पद्धतीने देखील बनवू शकता, अगदी आरामात होतात. तर मी इथे तुम्हाला चार पद्धतीने मोदक कसे आणि पटकन बनवता येतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही जी आहे ही पारंपरिक पद्धत आहे तांदळाची उकडीचे मोदक करण्याची आणि ती जी आहे ती गव्हाच्या मोदक करण्याची पद्धत आहे. तर तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मोदक वळू शकता. आता या पद्धतीचे माझे इतकेसे खास होत नाहीत, पण तरी मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी बनवलेला आहे. तर ह्याच्याहून सुंदर देखील मोदक बनवू शकता तुम्ही. आता आपण तिसरी पद्धत बघणार आहोत. तर ती अगदीच कुणाला मोदक करून कधी माहितीच नाही आहे त्यांच्यासाठी खास करून उपयोगी पडेल. तर हाताने तुम्ही पारी बनवू शकता किंवा लाटून देखील पारी बनवू शकता. तर त्याच्यामध्ये सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि जसं आपण गोळा बनवतो पराठ्यासाठी किंवा पुरणासाठी वगैरे, तर तशा पद्धतीने आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे, पण तो उभ्या शेपमध्ये बनवायचा आहे जेणेकरून त्याला मोदकाचा आकार येईल. आता मी काटा चमचा घेतलेला आहे आणि मी इथं कुठल्याही प्रकारे तेलाचा हात वगैरे वापरलेला नाही आहे. मी सगळ्या ठिकाणी पाण्याच्या हातानेच बनवलेला आहे. हे असं काट्या चमच्याने आपल्याला त्याच्यावर साधारण रेषा मारून द्यायच्या आहेत आणि जर तुम्हाला वाटलं कुठे ओपन वगैरे झालं तर अगदी पाण्याचं बोट घेऊन नुसतं आपल्याला वरचेवर फोलार फिरवायचं आहे की ते लगेच फ्लॅट होऊन जातं आणि मोदक लगेच तो पॅक होऊन जातो. त्यामुळे अजिबात फुटण्याची वगैरे काही भीती नाही आहे. आणि जरी तुम्हाला असं वाटलं की तुमचा मोदक असा कुठून तरी ओपन झाला आहे, सारण त्याच्यातून बाहेर आलं, तर अलगद त्याला पिठाचा गोळा घेऊन तुम्ही असं पेस्ट केल्यासारखं देखील वरून लावू शकता पीठ. त्यामुळे जरी तुम्ही नवीन असाल करण्याला तरी अजिबात न घाबरता तुम्ही बिनधास्त हे मोदक बनवू शकता. आता चौथा मी प्रकार दाखवत आहे तो साच्याचा आहे. पण साच्याच्या ह्याच्यात एक प्रॉब्लेम आहे की त्याच्यामध्ये सारण फार कमी भरलं जातं आणि पिठाचं प्रमाण जास्त होतं. त्यामुळे मला तर पहिली पद्धत ही सोयीस्कर वाटली. तुम्हाला कोणती पद्धत सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही बनवा. पण साच्याचे मोदक जे आहेत ते दिसायला सुंदर दिसतात, पण त्याच्यामध्ये सारणाचं प्रमाण फार कमी येतं. तर आता मी मोदक सगळे पाण्यात बुडवून घेत आहे, जेणेकरून ते वरून फुटण्याची वगैरे शक्यता काही राहत नाही आहे, कारण आपण तांदूळ असल्यामुळे ते ड्राय पडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपण ओले करून घेत आहोत आणि मग त्याच्यावर आपण केसर एक एक पाकळी चिकटवत आहोत.
तर आपल्याला मी हे जे स्टीमर आहे याच्यामध्ये 6 ते 7 मिनटात पटकन असे मोदक स्टीम होतात. त्यामुळे माझे मोदक अगदी 5-6 मिनटामध्ये उकडून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता आणि केसरचा कलर देखील त्या मोदकांवर उतरलेला आहे. आता मी दुसरी बॅच लावलेली आहे. वरून साजूक तूप घालून तुम्ही सर्व करू शकता. आणि पाण्यात बुडवल्याने मोदक आपला हा मऊसूत होतो आणि बराच वेळ तसाच मऊसूत राहतो. त्यामुळे या पद्धतीने मोदक नक्की करून पहा. आणि अगदी असा मोदक थोडा मधून फोडून त्याच्यामध्ये तूप घालून जरी खाल्ला तरी तो अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करून बघा.